कसे आहात? मस्त मजेत ना? वाजले असं संध्याकाळचे 9. इकडे बघू शकता, बाहेर छान मस्त मुसळधार पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पडत आहे का सांगा. इकडे छान मस्त पावसाला सुरुवात केलेली आहे. मुसळधार पाऊस पडायला. तुम्हाला मग बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हां, बघू शकता, तुमचा काय म्हणतात, चमकून छान मस्त मोठा मोठा पाऊस पडत आहे. आद्रेला न्यायला काय नाही आहे, नेला असता आद्रेला मी पावसात. विजा कडकडायला लागलं आणि आद्रेला झालेले आहे सर्दी, तो नको. बघू शकता, हा पाऊस पडतोय. हा, काल पण असंच वातावरण झालं होतं सेम, पण काल काय पाऊस पडलेला नाही आहे. आज पडलाय छान मस्त. गरम तर होत होतं, 2 दिवस इतकं गरम होते ना, भयानक गरम होते. आज जरा कमी गरम होईल, कारण पाऊस पडलाय त्यामुळे कमी गरम होईल असं वाटतंय. खूप छान मस्त मुसळधार पाऊस पडत आहे. हा हा हा, थंड थंड. लाईट गेली, लाईट गेलेली आहे. ब्लॉगिंगमध्ये स्टॉप केलं कारण पाऊस इतका पडत होता, मुसळधार पाऊस पडत होता आणि त्यात लाईट गेली, त्यामुळे आम्ही मध्येच बंद केलं. अंधारातच आमचं जेवण वगैरे झालं, किचन वगैरे आवरलं अंधारातच. कसं झालं मी बघायला पण गेलो नाही, आत्ता आत उठून आलेलो, कारण गरम पण भरपूर होत होतं. हॉलमध्ये एवढं गरम नाही होत, पण बेडरूममध्ये गरम होतं, कारण व्हेंटिलेशनचा जरा थोडासा प्रॉब्लेम आहे आमचा. खिडकी छोटी आहे, मधला पॅसेज पुढं आहे, त्यामुळे गरम खूप होतं. आत्ताही खूप गरम व्हायला लागले, कंबर दुखायला लागले, म्हणून मी आद्याला बाहेर बसवले आणि मी आत आलेली आहे. कारण 2 काय म्हणतात 4 दिवस इतका पिट्टा पडला आहे, लई पिट्टा पडला आहे. घराची स्वच्छता हे ते ते अजून बिछाना तर धुवायचंच आहे. भरपूर अशी कामं आहेत जे अजून करायचे आहेत. काम काय संपत नाहीत. कधी कधी वाटतं की त्या कामासाठी आपण आहे की आपल्यासाठी कामं आहेत, असंच वाटतं कधी कधी. आद्रेचं आमचं कितीही आवरा, पसारा काही संपत नाही आमचा. कंटाळा आलाय मला आता. बघू शकता पाठीमागे माझ्या बेडवरती. आता मगाशी सगळं व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून गेलो होतो, परत आहे तसा पसारा झालेला आहे. असं किती पण आवरलं तर आणि पसारा वगैरे असा होतोच. आता जस्ट जेवण वगैरे झालं, अंधारातच आवरलेलं आहे. लाईट आल्यावरती मी आत आलेलो आहोत. आद्रज कुठे? आद्रज बाहेर खेळायला लागलेला आहे. पाऊस कुठे कुठे झाला? मम्मीला जस्ट आत्ता फोन केला होता मी, ते पण म्हणजे पाऊस इकडे भरपूर झाला आहे. तिकडची पण लाईट गेलेली आहे कोल्हापूर साईडला. पाऊस झालेला आहे. ऑलमोस्ट मला वाटतं सगळीकडेच हा पाऊस झालेला आहे. काय म्हणतात, आता गुढीपाडवा आहे 30 तारखेला पाडवा. सो काय म्हणतात, एक म्हण आहे की गुढी आणि पाडव्याची काय पाडवा आणि गुढी काहीतरी अशी आहे, मला पण आठवेना झाले, पण असं काहीतरी म्हणतात. गुढी आणि पावसाची उडी अशी ती म्हण आहे, तसं झालेलं आहे. आज पाऊस लागलेला आहे भरपूर. अद्रेकला आपण घेऊन जायची इच्छा तर खूप होती, पण सर्दी झाली साहेबांना म्हणून नाही घेऊन गेलो. असं मला वाटतं पहिल्यांदा आमचं काय म्हणतात असं झालं असेल की अद्रकला सर्दी झाली आणि एवढा त्रास झालेला नाही आम्हाला, पहिला फर्स्ट टाईम असं झालेला आहे. प्रत्येक सर्दीला त्याच्या इतका त्रास होतो आम्हाला, त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त त्रास होतो, कारण वाफ द्या, हे द्या, नाक घट्ट होतं आहे, सर्दी घट्ट होते. यावेळेस मी काय केलं, त्याला सर्दीवर त्यांना कोणतंच औषध दिलेलं नाही, कोणतंही औषध दिलेलं नाही. नाक गळते, गळू दे म्हटलं, किती दिवस गळणार आहे, 2 दिवस गळेल, 3 दिवस गळेल. आज चौथा दिवस आहे, नाक गळायचं पूर्ण बंद झाले. मी औषधं दिलेलं नाही सर्दीवरचं, गळू दे, कारण सर्दीवरचं औषध दिलं की त्याचा 2-3 वेळा मी प्रॉब्लेम बघितला, नाक घट्ट होते त्याची सर्दी आणि मग कफचा त्रास होतो, मग खाणंपिणं सगळं सोडून देतो, अशक्तपणा येतो. त्याच्यापेक्षा म्हणलं की कळते ना गळू दे, त्यामुळे तो थोडाफार काय म्हणजे सर्दी जरी झालं तरी बरा आहे आता. गरम व्हायला लागले खूप. तुम्ही फॅन बघू शकता, 5 वरती आहे फॅन, तरी पण गरम व्हायला लागलेलं आहे. चलो, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना सर्व छान मस्त आनंदात राहू. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.